माझे नाव ज्ञानेश्वरी प्रकाश बनपुरकर. मी Dnyandeep Prashaskiya mahavidyalaya chaugan third इयरची विद्यार्थिनी. सूर्याप्रमाणे दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या रसिक श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. ओळखलात का मला? मी जिजाऊ, लहुजी राजांची लेक, मालोजी राजे भोसले यांची सून, शहाजी राजे भोसले यांची धर्मपत्नी आणि 400 वर्षापासून अवघ्या महाराष्ट्रातील जनतेच्या हृदय सिंहासनावर राज करणाऱ्या छत्रपती शिवाजी राजेंची आई. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबांचा. शिवबांसारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या रक्ताच्या घामाच्या सिंचनाने पावन झालेल्या प्रजेबद्दलच्या कळवळ्यानं निर्माण केलेल्या सामाजिक नैतिक अनगतम पाहून मला पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावंसं वाटतं. मला पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावंसं वाटतं. त्या स्वराज्यामध्ये परस्त्री, मग ती शत्रूची का असेना, माझ्या शिवबानं तिचा मान सन्मान केला आणि या स्वराज्यात भर दिवसा ढवळ्या लेकीबाईंचे अब्रूचे धिंडवडे काढले जातात. अरे काय काय अवस्था झाली आपल्या स्वराज्याची! व कोणतीच न्यायव्यवस्था तिला न्याय देऊ शकत नाही. ही किती मोठी शोकांतिका! आणि स्त्री गर्भात स्त्री आहे हे समजता आणि स्त्रीची तुम्ही गर्भातच हत्या करता. अरे कुठं फेडाल ही पाप, कुठं फेडाल ही पाप? आणि आजची Jijau Jijau mobile, Facebook, TV serial यात एकांत बुडलेली आहे. आणि शिवबा शिवबा दिसतो ना कट्ट्यावर बसून येणाऱ्या जाणाऱ्या पोरीबाईंची छेडखाने करताना शिवबा दिसतो. शिवबा दिसतो बापाच्या पैशावर मौज मजा करताना शिवबा दिसतो. शिवबा दिसतो लवकर झटपट श्रीमंत होण्याच्या लालसेने वाईट मार्ग स्वीकारताना शिवबा दिसतो. आणि आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवणे इतके पाषाण अमृती झाला आहे शिवबा. म्हणून मला असं वाटते, मला असं मातेंना सांगूसे वाटते, तुमच्यातील निजलेली जिजाऊ माता त्यांना आता जागे करण्याची वेळ आली आहे. त्यांना आता जागे करण्याची वेळ आली आहे. म्हणून असे.
म्हणतात ना, रामकृष्ण आले गेले त्याहूनच का, रामकृष्ण आले गेले त्याहूनच का जग ओसाड पडले, त्याहूनच का जग ओसाड पडले. पण माझा शिवबा असा सहजासहजी नाही हो घडला. मी माझ्या प्रयत्नांची आणि संस्कारांची त्याच्यावर अखंड फुंकर मारत राहिले. आणि मी स्वराज्याची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितले. दे अंबिके, दे चंडिके, दे वरदान दे, दे शारदे, मज अस्त्र दे, मज शस्त्र दे, चिरफाड करण्या सामर्थ्य दे. आणि मला अंबिकेने वरदान दिले. आणि शिवनेरी किल्ल्यावर, होय, शिवनेरी किल्ल्यावर शालीन शुक्र फाल्गुन महिन्यात बाळाचा जन्म झाला. सुलतानांनो, सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला आला, तुमचा काळ जन्माला आला. तुमच्या अनगमंत रक्ताची चिरफाड करण्याकरता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. धन्यवाद.
NSS claps go.